धुळे येथील स्थानिक गुन्हे शाखेने आज धुळे शहरातील मोहाडी परिसरात एमडी ड्रग्जवर मोठी धडक कारवाई केली या कारवाईत तब्बल सतरा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून या प्रकरणी दोन संशयित आरोपींना एका कारसह ताब्यात घेण्यात आले आहे धुळे स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या सा मार्गदर्शनाखाली सापळा रचून ही कारवाई केली धुळ्यात प्रथमच जप्त केलेल्या एवढ्या महागड्या एमडी ड्रग्ज चा साठा नेमका कोणाकडे जाणार होता हे अद्यापपर्यंत समजू शकलेले नाही सदरची धुळे स्थानिक गुन्हे शाखेने केली असून कारवाईच्या तपासाअंत हे उघड होईल अशी माहिती पोलिसांनी यावेळी दिली धुळे एल सीबीच्या टीमला प्रकार आहे हा एका ठिकाणी येणार आहे त्या अनुषंगाने आपण बिल्डिंग लावली असता दोन इस्पांना आपण ताब्यात घेतलेल्या आहेत त्यांची नावं अशी आहेत की सय्यद अतिक सय्यद हा थर्टी सेव्हन वर्षाचा आहे हा मालेगावचा राहणार आहे आणि मजर खान युसुफ खान हा तेहतीस वर्षाचा आहे हा राजस्थानचा राहणार आहे या दोघांना आपण ताब्यात घेतल्यानं त्यांच्याकडनं जवळजवळ एकशे सहा ग्रॅम ची एमडी हा सिंथेटिक ड्रग आपल्याला मिळालेला आहे एक फोर व्हीलर गुजरात पासिंगची वाहन देखील आपल्याला मिळालेलं आहे दोन मोबाईल फोन आपण जप्त केलेले आहेत आता तांत्रिक त्याच्यामध्ये परीक्षण करून हा नेमका एमडी कोणासाठी इथं आला होता आणि त्याचा युज काय होणार होता या अगोदर किती ठिकाणी आपल्याकडे एमडी डोळ्यामध्ये आलेला आहे याचा तपास आपण करणार आहोत साधारणतः आता अकरा साडे दहा ते अकरा लाखाची एमडी आहे कार वगैरे सगळं पकडून आपण साधारणतः सतरा लाखाचा मुद्देमाल याच्यामध्ये जप्त केलेला आहे आता आपण दोन्ही आरोपींना पीसी घेतल्यानंतर ते क्लिअर होईल की नेमका हा एमडी कोणासाठी आला होता आणि या अगोदर देखील किती वेळा तो आलेला होता कारण राजस्थानचा देखील आरोपी आहे गाडी देखील गुजरातची पासिंग आहे आणि एक तो मुख्य आरोप आहे तो मालेगावचा